हॅलो, कसे आहेत सगळे? तर आम्ही आलो आहोत गावाला आणि आमच्या गावापासून 4 ते 5 किलोमीटरवर एक मठ आहे, कावळे मठ म्हणून. तर तिथे आम्ही आलो आहोत दर्शनासाठी वगैरे आणि बाकीचा परिसर दाखवण्यासाठी. तर चला तुम्ही आमच्यासोबत. चला. आपण पोहोचलो कावळे मठाच्या परिसरात. तर हा आहे कावळे मठाचा परिसर. इकडे आहे नदी. हा सुंदर असा परिसर आहे इथे. इथून रस्त्यावरून आपण आल्यानंतर इथे प्यायचं पाणी आहे पिण्यासाठी. तर हे बघा, दोन नळ आहेत इथे पाणी पिण्यासाठी. हे इथे छोटे छोटे दोन शंकराच्या पिंडी आहेत बघा, खूप छान आहेत. हे बघा, हे आहे मोठं असं पिंपळाचं झाड, खूप मोठं आहे. हे आहे मंदिरामध्ये जाण्याचा रस्ता, पण त्याच्या आधी आपण नदीमध्ये जाऊया. नदीमध्ये आतमध्ये शंकराची पिंडी आहे, ते दाखवते. हे पिंपळाच्या झाडांजवळ देव आहेत. त्याच्यानंतर हा आहे नदीमध्ये जाण्याचा रस्ता.
खूप लोक कपडे धुवायला पाणी.
सध्या गावाकडे पाण्याची खूप टंचाई चालू आहे, त्याच्यामुळे लोक बिछाणी, चादरी वगैरे धुण्यासाठी आलेले आहेत. बघा खूप सारे लोक आहेत. नदी बघा, नदीतला पण पाणी खूप कमी झालेलं आहे.
आलो आंघोळ करायला.
नदीमध्ये आहे शंकराची पिंड, तर चला दाखवते. इथे आहे शंकराची पिंड, इथे आहेत नंदी. तर हा आजूबाजूला पूर्ण नदी आहे.